अमरावती शहरालगत असलेल्या कोंडेश्वर परिसरात आता आध्यात्मिक आणि सामाजिक परिवर्तनाचं एक नवीन केंद्र उभं राहत आहे. बोधिभूमी संस्कार केंद्राच्या विपक्षणा केंद्रांची पायाभरणी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या सोहळ्याला राज्याचे ऊर्जा व अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. तर या प्रकल्पाच्या मागे आमदार रवी राणा यांचे विशेष प्रयत्न होते. अमरावतीतील कोंडेश्वर रोडवर बोधिभूमी संस्कार केंद्र या नावाने उभं राहणार हे भव्य विपक्षणा केंद्र. या केंद्राची पायभरणी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते शनिवारी थाटात करण्यात आली. यावेळी आमदार रवी राणा, आमदार नवनीत राणा तसेच स्थानिक जनप्रतिनिधी, अधिकारी आणि मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी उपस्थित होते. आमदार रवी राणा यांनी सांगितले की बोधिभूमी आध्यात्मिक संकुलासाठी शासनाने दहा एकर जागा आणि पाच कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. तर या संकुलाचा एकूण आराखडा तब्बल एकशे नऊ कोटींचा असून तो लवकरच मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून मंजूर होणार आहे. या संकुलात तथागत गौतम बुद्धांची एकावन्न फूट उंच मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा, संविधान भवन, विपक्षणा केंद्र, आर्ट गॅलरी, रिसर्च सेंटर आणि पाचशे विद्यार्थ्यांसाठी निवासी अभ्यासिका उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पातून अमरावतीत केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक, शैक्षणिक आणि पर्यटन क्षेत्रातही नवी ओळख निर्माण होणार आहे, असा विश्वास आमदार रवी राणा यांनी व्यक्त केलाय.
की या दहा एकर जागेमध्ये या ठिकाणी विदर्भामधलं सगळ्यात म्हटलं मोठं विपश्यना केंद्र या ठिकाणी उभारणार आहे आपण आणि एकावन्न फूट उंच अशी भगवान गौतम बुद्धाची प्रतिमा या ठिकाणी उभी करू, जेणेकरून शांतीचा संदेश जे भगवान गौतम बुद्ध पूर्ण विश्वाला देतात तो संदेश या इथून मोठ्या प्रमाणात संपूर्ण जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये गेला पाहिजे. त्याचप्रमाणे सगळ्यात उंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा इथे उभारू आणि त्याचसोबत वाचनालय, ध्यान केंद्र आणि जवळपास पाचशे मुला मुलींसाठी एक चांगलं वसतिगृह, ज्याच्यामध्ये ग्रामीणमधून विदर्भातून आलेल्या मुला मुलींसाठी शिक्षणासाठी राहण्याची व्यवस्था नसते. बाबासाहेबांनी सांगितलं वाचाल तर वाचाल, तर त्या उद्देशाला घेऊन इथे शिक्षणाचा प्राधान्य देऊन या ठिकाणी मुला मुलींची राहण्याची व्यवस्था सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहे. आणि सौभाग्य आहे की माझ्या हातून माझ्या मतदारसंघामध्ये होत आहे आणि ही कल्पना मी आधीच विचार केला होता की या ठिकाणी एवढं मोठं तीर्थक्षेत्र बनवायचं आहे की खऱ्या अर्थाने याचा संदेश संपूर्ण विश्वाला गेला पाहिजे, महाराष्ट्राला गेला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं भूमिपूजन आदरणीय अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री साहेबांचं, बावनकुळे साहेबांचा कोणताही प्रोग्राम नव्हता, पण त्यांनी म्हटलं हा कार्यक्रम आहे, मी येणार, म्हणून त्यांनी बाकीचे नागपूरचे काही कार्यक्रम बाजूला ठेवून आपल्या या कार्यक्रमासाठी स्पेशल आले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानेन.
या पायाभरणी सोहळ्याला मोठ्या संख्येने नागरिक, महिला मंडळ, सामाजिक संस्था आणि बौद्ध अनुयायांची उपस्थिती होती.
येणाऱ्या काळातील विपश्यना केंद्रातील जे आपण या ठिकाणी एक संकल्प केला आहे, विपश्यना केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या जीवनातील संपूर्ण ताणतणाव सोडून महामुनी तथागत गौतम बुद्धांना वंदन करून, अभिवादन करून, नतमस्तक होऊन या ठिकाणी विपश्यनेच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये एक परिवर्तन करण्याकरता, आपलं जीवन हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपलं जीवन आहे आणि आपल्या जीवनाचा मार्ग हा विपश्यनेच्या माध्यमातून सुदृढ करायचा. शेवटी विपश्यना असं एक केंद्र आहे ज्यातनं मनुष्याचं निर्माण होऊ शकतं, मनुष्याचे विचार, व्यक्तीचे विचार हे समाजाच्या कल्याणाकरता समर्पित होऊ शकतात. विपश्यना जर केली तर निश्चितपणे आपल्याला प्रगल्भ व्यक्ती, प्रगल्भ व्यक्तीचं निर्माण करण्यासाठी आपल्याला आणि समाज सुधारणेचा एक मोठा पाया विपश्यना केंद्राच्या माध्यमातून तयार होतो. आणि केवळ आपण विपश्यना केंद्राची इमारत उभी करण्याचा आपला संकल्प नाही आहे, तर येणारी पिढी जी आहे या पिढीला मजबूत पिढी, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि एकविसाव्या शतकातला भारत निर्माण करण्याकरता अपेक्षित जी पिढी आहे या पिढीला प्रचंड मजबूती देण्याकरता विपश्यना सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी बळकटी मिळणार आहे.